शेअर मार्केटच्या नावाखाली 10 लाखाने ऑनलाईन फसवणूक, आरोपीला सायबर पोलिसांनी गुजरातमधून केली अटक. बुलढाणा जिल्ह्याच्या सुंदरखेड येथील एका व्यक्तीने बुलढाणा सायबर पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार त्याची शेअर मार्केटच्या नावाखाली ऑनलाईन 10,20,000 रुपयांनी फसवणूक करण्यात आली होती. त्यानुसार सायबर पोलिसांनी अधिक तपास करत आरोपी हा गुजरात राज्यातील मेहसाणा जिल्ह्यातील वडनगर येथे राहत असल्याची माहिती मिळाल्याने स्थानिक पोलिसांच्या मदतीने बुलढाणा सायबर पोलिसांनी आरोपीला गुजरातमधून अटक केली आहे. अटक करण्यात आलेला आरोपी अनिलजी अर्जुनजी ठाकूर याला न्यायालयात हजर करण्यात आले आहेत. याच्याकडून अजूनही काही गुन्ह्यांची उकल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दिवसेंदिवस ऑनलाईन फसवणुकीच्या घटनांमध्ये वाढ होत असून नागरिकांनी विशेष खबरदारी घेण्याचे आवाहन सायबर पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सुंदरखेड भागातील व्यक्ती यांनी सायबर पोस्ट बुलढाणा येथे येऊन तक्रार दिली होती की त्यांची कोणतरी अनोळखी इसमाने त्यांना ऑनलाईन शेअर ट्रेडिंग व्यवसायामध्ये नफा मिळवून देऊ असं सांगून त्यांची 10,20,000 रुपयाची फसवणूक केलेली होती, अशी फिर्याद त्यांनी दिल्याने सायबर पोस्टेला गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही यातील आरोपीचा लोकेशन घेतलं असता ते लोकेशन गुजरात राज्यामध्ये मेहसाणा जिल्ह्यात वडनगर भागामध्ये मिळून आलेले होते. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याची सर्व माहिती आम्ही माननीय SP साहेब यांना सांगून त्यांच्या आदेशाने व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची तपास टीम गुजरात राज्यात मेहसाणा जिल्हा येथे गेलो. तिथल्या स्थानिक पोलिसांची मदत घेऊन आम्ही वडनगर या भागात जाऊन आरोपीला त्याच्या राहत्या घरात जाऊन ताब्यात घेऊन त्याला अटक केलेली होती आणि आज रोजी त्याला बुलढाणा येथे आणून माननीय न्यायालयासमक्ष आम्ही हजर करत आहोत आणि त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही करत आहोत.
सर, या आरोपीने यापूर्वी देखील अशा पद्धतीचे काही गुन्हे केल्याची माहिती मिळते आहे का किंवा निष्पन्न होण्याची शक्यता आहे का?
आता सध्या पोलीस कस्टडी रिमांड मिळाल्यानंतर त्याच्याकडे विचारपूस करून पुढील सर्व गोष्टींची जशी माहिती मिळेल तसं आम्हाला ती माहिती कळणार आहे.